जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे, मी गावी आलेले आहे आणि मी आज चाललेले आहे माहेरी. कशासाठी, त्यासाठी तुम्हाला हा संपूर्ण व्लॉग बघावा लागेल.
सकाळ सकाळ गुड मॉर्निंग झालेली आहे.
चलो.
आणि हा आमचा हायवे.
मुंबई गोवा हायवे मार्ग कसा आहे?
टाटा. बाबू, थोडं शांत उभा राहा.
बघा, गाडी बघतो आम्ही, गाडी भेटत नाही आम्हाला. फायनली आम्हाला बस भेटलेली आहे आणि आम्ही निघालो आणि पूर्ण बस खाली बघा, पूर्ण बस जोरात.
लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे, लेफ्ट हँड ड्राईव्ह.
अनार्या निघाली फर्स्ट टाइम मामाच्या गावी. फायनली आम्हाला बस भेटलेली आहे आणि ती सुद्धा बघा किती छान आहे. कोणीच नाही आहे बसमध्ये. आणि तो ड्रायव्हर आहे का लेफ्ट हँड साईडला बसलेला आहे आणि त्याचा दरवाजा राईट हँड साईडला आहे. मोस्टली दरवाजे इकडे असतात या साईडला. अनार्या बघा, अनार्या या, या अनार्या कशी बघते. कुठे चालली बाबू? कुठे चालली? कुठे चालली?
आता मला दाखव. आणि मी असं करणार आहे पूजा. पण ते मामाच्या गावाला चालला.
मामाच्या गावाला चाललाय, मामाच्या गावाला.
हा. आणि आम्ही बस पण भेटली आम्हाला. बस पण भेटली आणि आम्ही खाऊ पण घेतला काकाकडनं.
ओके.
आणि आम्ही
भेटू आता डायरेक्ट मामाच्या गावी.
टॉइंग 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 टॉइंग.
बेल किती वाजतायत?
काय वाजतंय?
बेल.
काय वाजतंय?
बेल वाजताय आम्हाला.
आणि आद्वीची मामा आणि टोमीला चाललेली आहे.
शाखेचे सचिव 15 नंबर दिलीपजी गायकवाड या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. कोल्हापूर विभाग बौद्ध समाज बहुजन समाजाचे सन्माननीय अध्यक्ष निलेशजी घाडगे या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सोमनाथजी वाघमारे सन्माननीय सहसचिव या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. हिरामनजी मोते जामगाव विभाग शाखेचे सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. 16 नंबर शाखेचे आदरणीय गजाननजी गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. प्रमोदजी कांबळे या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. या ठिकाणी जिल्ह्याचे सहसचिव आमचे नेते आदरणीय नरेशजी गायकवाड साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
मुलीला पाहिलेली आहे, आपल्याला मुलगी पसंत आहे, मुलाला मुलगी पसंत आलेली आहे.
हो हो,
आता आपण मुलाकडच्या कार्यकर्त्यांनी मुलीची ओळख घ्यावी मी अशी त्यांना विनंती करतो. माझी ओळख झालेली आहे.
आपण या ठिकाणी हा मुलगा उभा आहे तो आपल्याला पसंत आहे का? कोणाचा काय दबाव आहे का?
नाही.
आता आपण हे मुलाला बघत आहात, कुठल्या उद्देशाने बघत आहात?
इथे मिलन बैठकच्या कार्यक्रमासाठी पाहत आहे.
ठीक आहे, सगळ्यांनी जय भीम करा.
जय भीम.
जय भीम सर्वांना. या ठिकाणी शांत राहायचं आहे. कार्यक्रम आपला शेवटचा आता आहे. एकमेकांना पेढे भरवण्याचा गोड कार्यक्रम होत आहे.
अरे फोड.
आता काय, आता काय?
अरे अरे वाट लावली. पोपट केलाय
अनार्या खूप रडतीये, तर मला शूट करायला मिळत नाही. मी अद्वैतकडे कॅमेरा देते, बघू तो कसा शूट करतोय. सगळे जेवायला बसलेले आहेत, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. चालू केलं.
हॅलो मंडळी, आपण आपले सगळे दोस्त आहे आणि माझे पप्पा पण जेवतात आणि बाप्पा पण जेवतात आणि सारा मामा पण.
जेवलो बाबू?
हे बघा,
तू पळाला का?
हे बघा.
जेवतोय सगळे. अजून बाप्पा, अजून जेवण नाही, जेवण आहे पण आपले जेवण खाता येते बाप्पा आणि मामा आणि साना मामा आणि दादा पण गट्टू तर पण जेवतो आणि पाणी प्यायला पण लागतं, म्हणून आपल्याला रक्त द्यायला पाहिजे. म्हणजे जेवण जेवण पोट भरला तर यायचं. Bye bye. आणि मग तुम्हाला मिळेल आपल्या घरी. किती पण करा करणार. Bye bye.
तर मंडळी, गरमी खूप होत असल्याने अनार्या रडत होती आणि मला शूट घ्यायला जमत नव्हतं, तरी त्यातून मी शूट घेतलेला आहे. इवन नवरीसोबत मी फोटो देखील काढलेला नाही आहे. तर तुम्ही म्हणाल नवरी कोण आहे, तर माझ्या मावस भावाची मुलगी आहे. एकीकडून माझा मावस भाऊ लागतो आणि एकीकडून माझा आत्तेभाऊ, असे दोन्ही नाते माझे नातेसंबंध आहेत. तर रायगडमध्ये बघा अशी सकाळची नावठासणी असते. नावठासणीचमध्ये म्हणजेच वधूवर निश्चित कार्यक्रम असतो. रत्नागिरीमध्ये रात्री हा कार्यक्रम पार पडला जातो, तर रायगडमध्ये दिवसा पार पडला जातो. तर बघा जेवणाची पंगत बसलेली आहे आणि तुम्ही बघितलंच केवढी पाहुणी मंडळी आलेली आहेत. तर मी आता जेवून लगेच रिटर्न जाणार आहे माझ्या सासरी. तर तुम्हाला माझं माहेरचं संपूर्ण घर आणि तिकडचं संपूर्ण व्लॉग तुम्हाला मे महिन्यात मी जेव्हा येईल तिच्या लग्नाला, नवरीचं नाव आहे किशोरी, तिच्या लग्नाला मी येईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा आणि शेअर करा. बाय.